रुमाल हा आता असं असा पाय उचा करा आणि बोला जोर जोरात. थांब म्हणा हा, म्हणा एंकोट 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 एंकोट. आणि त्याच्यात मी टाकते कोथिंबीर बी आणि कांद्याची पात पूर्ण टाकते, वाया जाऊ देत नाही अजिबात. बघा खंडेराव काय राहतं का ते माळसाला पण बोलवलंय. माळसाबाई धनगरीन माळसा. मग ही माळसाला इथं बसू का पूजाला? कुठे बसवायचं? इथं बस, मी तुझी पूजा करते. नाही ग, नंतर करीन तुझी पूजा. पहिले खंडेरावची पूजा होऊ दे, मग मी माळसाची करेन. लावरे खुश. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता पावणे बारा झालेले आहे आणि घरातले कामं आवरत होती, पण आज बुधवारचा बाजार असल्यामुळे मला पहिले बाजारात जायचं आहे आणि आज सकाळी सकाळीच बाजार करून घेते. तर आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या परिवाराकडनं. आमच्याकडे वांगी सट म्हणतात आणि वांगी सटचं आपण खंडेरावची तळी वगैरे भरतो. तर म्हटलं मग वांगे पाहिजे आणि आज बुधवार पण आहे, तर ताजे वांगे घेऊन येते. संध्याकाळी खूप उशीर होऊन जाईल मग वांगे आणून मग ते भाजा, परत परत मुलांना बोलवा, पूजा वगैरे, मग वेळ होऊन जाईल म्हटलं. तर मग मी आत्ताच वांगे वगैरे आणि बाजार पण करून आणते म्हटलं. आणि माझी मैत्रिणीचा फोन आला होता, तर आपण सोबत जाऊ बुवा असं. तर आम्ही सोबत जाऊन बाजार घेऊन येते. झाडू पोचा वगैरे करायचा बाकी माझावाला सकाळचा तर होतो, पण मग झाडू पोचा वगैरे, झाडू तर मारला जातो सकाळी एकदा, पण आत्ता झाडू पोचा वगैरे मारायचा बाकी आहे. पण किचन ओटा वगैरे सर्व क्लीन केलं, भांडे घासले. भांडे तर आज इतके होते ना, तुम्हाला काय सांगू मी, अक्षरशः माझं कंबर दुखायला लागून गेलं, एवढे भांडे होते. तर बाजाराची पण पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. मी निघते आता, तिचा पण फोन आला होता तर ये बुवा असं. पण म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते थोडा वेळ. आणि गुड्याला बरं नाही आहे आमच्याकडे ना, सर्वजणांना म्हणजे ना सर्दी खोकला ताप, माझ्या आवाजानुसार बी कळत असेल तुम्हाला. तर मला सुद्धा घसा पूर्ण तळतळ करतोय, <clears throat> बोलतासुद्धा येत नाही आहे. आणि गुड्याला तर काल इतका ताप होता ना, तर तिला आज मी घरीच ठेवलेलं आहे. दादाला पण ताप होता, पण त्याचा का तो म्हणे मम्मी मी जातो थोडं क्लासला, तर मला थोडं बरं पण वाटेन आणि घरी पण अभ्यास होणार नाही म्हणे मग माझा. म्हटलं ठीक आहे. तर दादा आत्ताच गेला तो चालू, आणि आमचे साहेब तर गेलेले ड्युटीला. आणि घरी मग आम्ही दोघी मायलेकी, मायलेकींचं कसं चालतं, मग तिला म्हटलं तू आराम कर तोपर्यंत मी बाजार घेऊन येते. जेवण पण करत नाही ती, तिला सर्दी खोकल्याने कसं ते जेवण जात नाही ना. सकाळी मटकी खाल्ली तिने, पण जेवण करत नाही. चला चल मग येऊ का? नाही. आणि <laughs> तिने आंघोळ केलेली नाही ना, तर ती म्हणे मला दाखवू नको मम्मा, तर तिला काही दाखवत नाही. चल. बाजारातून यायला मला खूप उशीर होऊन गेला होता. तिकडेच थोडीशी मैत्रीणकडे बसली आणि मेथीची भाजी वगैरे आणलेली होती, ती तिकडनंच साफ करून आणली. मग मी बसल्या बसल्या तिकडे साफ करून फ्रीजमध्ये भाजीपालासुद्धा रचला गेला आणि सर्व कामं मी तसेच सोडून गेली होती. कामं आवरले आणि कामं आवरता आवरता मला चार साडेचार वाजून गेले होते आणि मग मी लगेच स्वयंपाकाला लागली आणि चंपाषष्ठीची पूर्ण तयारी करून घेतलेली मी. फक्त वांग्याचं भरीत करायचं बाकी आहे. तर छोटे छोटे मस्त नैवेद्य बनवलेले तुम्हाला दाखवते आणि ते बघूनच इतकं भारी वाटतंय ना. आणि पूजा वगैरे देवपूजा वगैरे सर्व झालेलं आहे माझं. आणि गुड्याला बरं नाही त्याच्यामुळं गुड्या झोपलेली आहे. आणि मेन म्हणजे ती दुपारी झोपली होती ना, मी तिला फोन केला होता, म्हटलं तू झोपली आहे का, मग मी थोडा वेळ इथं बसते, मेथीची भाजी वगैरे पण साफ करून येते म्हटलं मग. आणि सर्वजण राहिले का पटकन साफ होते मेथीची भाजी वगैरे पण. चिमणीचा आवाज येतो. आणि इकडे मी छोट्या छोट्या मस्त असे चांदक्या बनवल्या आणि त्या मी बनवल्या, मी म्हणजे मोजूनही बनवल्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाल्या त्या. तर म्हटलं मुलं पण खातील आणि गुड्याला पण असं मुलांना आवडतं, लहान मुलांना, तर आपल्यालाही पाहिजे बुवा नैवेद्य. तर गुड्याला पण एक बनवला मी माझ्या ताईला. आणि एक्स्ट्रा एक एक अर्ध जण आलं म्हटलं तर मग कामात येईल द्यायला. आणि लहान मुलांना कसं आवड राहते त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा बनवून ठेवलेलं आहे. आणि इकडे माझ्यासाठी एक भाकर बनवली आणि साहेबांसाठी आहे दोन चपात्या. तर चपाती खाता का नाही खाता ते सकाळी ना मी सकाळच्या दोन चपात्या एक भाकर आणि मला लावायचा आहे भात. दादांनी सांगितलं मला भात लावायला. सकाळी कढी बनवली होती मी, कढी मिरच्या आणि भेंडीची भाजी. तर आता भात लावते थोडासा आणि एका साईडला मी बनवते वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत या सीझनमध्ये इतकं भारी लागतं ना, खूप भारी लागतं. आणि जळगावमध्ये प्रसिद्ध आहे वांग्याचं भरीत. बनवते वांग्याचं भरीत. तर हे बघा इकडे मी वांग भाजून घेतलेलं आहे. आणि वांगे माहिती आहे का काय भाव भेटले मला? वांगे एकशे वीस रुपये किलो वांगे भेटले. मी फक्त साठ रुपयाचं एकच वांग आणलं, कारण की मुलं तर काही खात नाही वांगे. नैवेद्यासाठी आणि माझ्यासाठी बनवते. आणि इकडे मस्त कांदा कट करून घेतलेला आहे. इकडे आपली कांद्याची पात, कोथिंबीर आणि इकडे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण, जिरं याची पेस्ट करून घेतलेली. तेल टाकते. जिरं तर याच्यातच आहे, जिरं काही टाकत नाही, याच्यात जिरं आहे फोडणीमध्ये. सर्व टाकून देते मी आता. जिरं टाकलेलं आहे, टाकलेलं आहे जिरं.
थोडं अजून परत जिरं टाकते मी, थोडं कमी टाकलंय ना हे बघा. तर हे बघा वास सुटायला लागून गेला. याच्यात टाकते मी कांदे. आणि दोन दिवसापासून आहे ना हा भाज्या मी शेगडीवरतीच बनवते, खूप छान लागतंय. आणि यायला बी लागलं मेन म्हणजे बनवता शेगडीवरती, म्हणजे स्वयंपाक येतोय मला, असं नाही स्वयंपाक यायला लागला बुवा, शेगडीवरती स्वयंपाक करायला यायला लागला. नवीन नवीन घाबरतो माणूस ते, मला असं वाटलं शॉक लागतो का काय, कधी यूज केलेली नाही मी शेगडीला, त्याच्यामुळं. आपला मस्त कांदा कट झालेला आहे. ठीक आहे, थंड पाणी नको पिऊ, गरम करते पाणी. मीठ टाकते. दादाला खोकला येतोय त्याच्यामुळे त्याला म्हटलं गरम पाणी पी, थंड पिऊ नको. हळद आणि मीठ टाकलं मी.
किती टाकायचे?
काय बस अर्धाच भर बेटा, पप्पा येतील आता, पप्पांना प्यायला होईल. जास्त पण गरम करू नको, तुला प्यायला कर, तुला जसं आवडेल. त्याच्यात टाकते मी वांग. ओलं नको करू कृष्णा तिथं, मी किचन वाटा आवरला आणि तू पूर्ण घाण करून देत. आणि एका हातात मोबाईल आणि एका हाताने कालवते ना, तर ते इकडं तिकडं होते. गुड्याने धरला असता मोबाईल, पण गुड्याला पण कणकणी आल्यासारखं होतंय, तर ती झोपली थोडीशी, तिला म्हटलं झोप मग जा. भाऊ लावून द्या. आणि त्याच्यात मी टाकते कोथिंबीर बी आणि कांद्याची पाती पूर्ण टाकते, वाया जाऊ देत नाही अजिबात.
बघा व्यवस्थित धर. थांब मला हे आणि मस्त हलवून घ्यायचं आहे आपल्याला. अप्रतिम असं वांग्याचं भरीत झालेलं आहे. माझ्या दादाला बी आवडत नाही आणि तायडाला बी आवडत नाही. शोनी खाशील तू का ताई?
हम्म.
भाता खाशील का?
हम्म.
माझ्या ताईला भात आवडता आवडतो बाई. सोनपापडीला बरं नाही झालं. असं का करतोय? हं?
झूम.
अच्छा, हे बघा झालं आता आपलं वांग्याचं भरीत. त्याला झाकून देते आणि मुलांना फोन करते, माझ्या मैत्रिणीच्या मुलाला. आवरून झालं माझं, आता निवांत झाली. स्वयंपाक झाला म्हणजे निवांत होतो माणूस, थोडंसं तरी रिलॅक्स होतो कुठेतरी. तर गुड्याला बघते आम्ही, बरं नाही विचारलं. पूजेची तयारी करून ठेवलेली आहे आणि मी पहिल्यांदा खंडेराव जीव घालते, तर मला त्याच्यातलं काही एवढं माहीत नाही आहे. मी बोलवलेलं आहे माझ्या मैत्रिणीला, तर ती दरवेळेस जीव घालते असे खंडेराव आणि तळी भरते, म्हणजे दरवेळेस तळी भरते ती. मी पहिल्या वेळेसच तळी भरते आणि मी सासरी बी काही बघितलेले नाही आहे तळी भरताना. आणि मी लहान होती ना तेव्हा मी माझ्या आईकडे बघितली, पण एवढी आठवण नाही आहे, त्याच्यामुळं आता फक्त देव आणायचं बाकी आहे. तर देव घेऊन येते. ती आली का तिला घोंगडी वगैरे सांगितलेले. अरे ती घोंगडी असं म्हणजे शाल राहते ती चदरसारखं, आणि तेव्हा पाहून घेजो मावशी. माझी मैत्रीण.
टाकली तू भरतात हळद टाकली भरीतमध्ये?
हा कशात टाकत नाही का?
हळद टाकते तू?
आता आजच टाकली मी, नाही म्हणता ही बोले ना अजून मी टाकत नाही हळद, पण यावेळेस मी पहिल्यांदा हळद टाकली भरीतमध्ये.
हळद नाही टाकत. नाही.
मी बी नाही टाकत हळद भरीतमध्ये, पण म्हटलं ही म्हणेन हळद बी टाकली नाही का ताई तुझ्या घरात, हळद बी नाही का ताई, त्याच्यामुळं मी भरतात हळद टाकली.
नाही ग, नाही ग, भरतात हळद नाही टाकत मग टाकत नाही.
हो नाही मी टाकत नाही, पण मी टाकली बुवा असं. तर हे बघा पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे आणि मी तिला ही घोंगडीच म्हणता ना, ही घोंगडी आणायला लावली. आणि मेन म्हणजे धनगरीन ताई आहे, तर मग धनगरीन ताईला सर्व समजतं, म्हणून मी एक काय खंडेराव काय राहतं का ते माळसाला पण बोलवलेलं आहे.
मस्त.
माळसाबाई धनगरीन माळसा.
हा.
<laughs> मग ही माळसाला इथं बसू का पूजायला? कुठं बसवायचं? इथं बस, मी तुझी पूजा करते, नंतर करीन तुझी पूजा.
नाही ग.
पहिले खंडेरावची पूजा होऊ दे, मग मी माळसाची करीन. लावरे कृष्णा त्यांना कुठं बसाडस?
बस ना, ये कृष्ण इकडे नाही.
बस इथं बस.
मग काही काम नाही, मी उठून दे.
का बर? माझं बी काही काम नाही राहत, बाईस ना काहीच काम नाही राहत.
नाही, बस ना, पण मग
हा ना येत आहे.
एवढे का पिंपल झाले याला बी. ही पियुषला बी गैरा चेहरा भरला आहे.
पूजा कर बेटा दररोज धवल.
पूजा करा बेटा. ही घे हळद, तिच्यात हळद नाही. खोबऱ्याची खांद्याची हळद मध्ये.
हम्म, इथे ये धवल तू. असं पाची जणी बसतील ना मग. तू इकडे सरक इकडे. हा, पाची जणी.
सरक तिकडे सरक.
आणि आता ताट उचलजा, तिकडे बघ आणि तसंच म्हणजे मनातल्या मनात मग बरोबर आहे ना?
सर्वांची जर केलं का?
हा.
अरे मी काय म्हणते, सर्वांनी पूजा केली ना?
आम्ही दुसरं काही म्हणू.
चालू, उचला. हा.
घ्या ताट, ताटाला हात लावा.
हा हा उचला.
पुढे गेले.
थांबा, चालू. हा, तिकडे बघा रे.
आता तुम्ही तिकडे बघा.
नाही, तिकडे नाही गाणं. हा थांबा, मी जे सांगेन ते. पुढं सरक बेटी. हा, चालू करा. जय मल्हार.
मोर्या बैराम के चांगलू शेरण्याचा हू गरुडा गरडा अग्निदेव नगरा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा मिया घोडा पावणे तोडा कमरीचा दोडा अंगावर शाल सदाई लाल देव मल्हारी शिकारी खेळी मासा सुंदरी आरती करी देव भवाई नाना परी खोबऱ्याचा खांडका पांढऱ्याचा भांडका
या घोडा पावणे तोडा तोडा. नाना जय. टोपी ठेव रे खाली.
टोपी ठेव खाली आता. खाली ठेव टोपी.
पूजा करा अजून सर्वजण, पटापट पूजा करा तुम्ही नका.
एक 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 जण एक जण ठेव.
हात लावा अजून, हात लावा.
हर हर महादेव चिंतामण मोर्या बैराम के चांगलू शेरण्याचा हुन गरुडा गरडा अग्रदेव नगरा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा मिया घोडा पावणे तोडा कमरीचा जोडा अंगावर शाल सदाई लाल देव मल्हारी शिकार खेळी माणसा सुंदरी आरती करी देव भवाई नाना परी खोबऱ्याचा खांडका पांढऱ्याचा भांडका
जय मल्हार.
चार बाय वर.
आता असं असं पाय उचा करा आणि बोला जोर जोरात. थांब रे. म्हणा, हा म्हणा, एंकोट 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 एंकोट.
नंतर का?
हा.
येळकोट येळकोट म्हणजे येळकोट.
एडकोट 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 एडकोट. हा, चला, भाकरी खाल्ल्या का नाही तुम्ही काय माहिती. बसा. खंडेराव महाराज की
घ्या उचला.
हर हर. हा, घ्या सगळ्या.
अरे.
पहिला खावं काय. हा,
आता काय आंटी
अजून पुरे पाच जण करा.
पप्पा वरती बघा.
आंटीला सगळा पॅक करून दिला.
ते तिथे.
काय रे, आरती लावती.
वापस.
हा, नाही.
बटरफ्लाय.
आरती, आरती.
तुझे सर्च केलं तर नंतर ते.
ती सर आरती, खंडेरावची आरती.
ते वापस सर्च करायला लागेल.
हा, लाव, काय नाही राहिलं, पाच मिनिटं जातील.
काय ला?
खंडेरावची आरती.
बोलून सर.
ती झिरो.
बोल खंडेराव
महाराज की जय.
सदानंदाचा
आरती नाही, ते नाही का?
महादेव चिंतामण मोरया.
आंटी आम्हाला काही वेगळं.
सोन्याची जेजुरी, मोत्याचा तोरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा.
वाचना चालू करताना.
अंगावर शाल, सदा शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खटका, भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट. निघी का?
ठेव खाली.
खाली ठेवा आता. आता काय करायचं?
टोपी ठेव खाली. अरे पाचदा कर ना ग आरती.
अच्छा, असं आहे का?
पाच वेळा रिवर्स.
बोल खंडेराव महाराज की सदानंदाचा येळकोट येळकोट, जय मल्हार.
आधी त्याला त्याला चालू कर.
हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तोरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खटका, भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा.
आंटी लवकर लावा.
ओके करा.
बोल खंडेराव महाराज की
तुम्हाला काय ठेवायला?
येळकोट येळकोट, जय मल्हार. हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तोरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खटका, भंडाऱ्याचा भडका.
आपण तर त्या माणसाने म्हणा नाही का ते
बोल सदानंदाचा येळकोट येळकोट, जय मल्हार.
आंटी लावा.
झालं झालं आता, झालं.
हा एक बाकी ना.
ठेव ना, झालं ना, ठेव, ठेव खाली.
झालं, झालं.
झालं.
हम्म.
आता काय करायचं?
पाच दहा चारच.
नाही ग.
काय नाही ग.
नाही, काय करायचं बघ. नाही, मी ते नाही म्हणते.
आता ही हळद हळद अशी उडवून दे थोडीशी.
हा, चालू राहू दे बेटा. कशी उड उडवाय सांग कृष्णा, उडव.
कृष्णा, हे घे, अशी घे आणि एकानेच उडवायची.
हा, उडव बेटा ते.
वरती एकदम.
हा.
हा,
होळीसारखं.
हे घे.
देवावर पडली पाहिजे थोडी थोडी थोडी.
हा, अशी.
अंगावर पडली तर काही नाही. उडव. अरे अशी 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 उडव ना.
एलकोट एंकोट एडको काय
एअरकोट एअरकोट.
एळकोट एळकोट
जय मल्हार.
होळीमध्ये कशी उडवतो?
एळकोट एळकोट.
हो.
हा, बस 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 बस. इत- हम्म. पोरांना पहिल्यांदा बघितलं ना हसू येतंय.
चल, झाला आता. आता एकही त्याचा प्रसाद खाऊन घे,
खा आता.
अरे
बाकीचं तुम्ही खाता ना.
नाही ना, सर्वजण एक एक खा. दर खा एक दरे उचल.
जेवण करून आलो.
हा, उरकव आता ते प्रसाद आहे.
एक घास का?
नाही, सर्वच खायचंय. भाकर केवढीच तरी येती.
दादा, तुम्ही घे.
एवढे पोरं आहे, उचल रे तुझं.
अरे अर्धी.
काही नाही होत ते. हा,
काही
अरे देवाचं राहते,
थोडीशी.
नाही होत रे, प्रसाद बेटा, खा.
मजाक नाही करायची, कमून.
हा, घे.
रोल करून घे.
चला, खा पटापट.
दादा एक रोल करून खातोय.
हा, तुम्ही खायला धरा. का कंडे रावले ठेव ना तू.
एक्स्ट्रा आहे काही?
छान नाही.
हा ना, देऊ ना.
नाही ना, दे ना.
तुमची बी जाते ना आता मावशीच्या घरी, अजून तरी खा, तिथं खावं लागेल.
असं मी एवढी एक एक नाही देत, एक एकच घालतो तुम्हाला मोठी.
असं आहे का? नाही, एक एक पुरी केली नाही मी, जाऊ दे म्हटलं पोरं.
नैवेद्यातला एक एकच घालतो.
असं राहतं का? मग पाच चांगक्या करून काय करायचं मग ते?
पाच चांक्या करतात ना, त्या कुत्र्याला खाऊ घालतात, गाईला खाऊ घालतात.
नाही, आमच्याकडे असं जाऊ दे.
आंटी कुत्र्याला खाऊ घालता म्हणे.
इकडे तिकडे.
कुत्रा आज खंडेराव येणार आहे.
अरे मी ते केलेली आहे ना, मग एक कुत्र्याला बी देईन ना. पुरका तुम्ही बी खंडेरावाच्यातच.
म्हणजे कुत्रे.
अरे, आज कुत्र्याला इमान आहे.
मग प्रत्येकाला मान राहतो असं नाहीये, दगडाला सुद्धा मान आहे. भरीत कसं झालंय?
एकदम छान झालंय.
हा? चांगला तुम्ही खायले ना थोडस तर काय एक घास तर खाय प्रसाद.
नाही हो, मी जाऊ दे. नाही हो, मला करू दे आता घरी.
चल.
हे का?
थांब ग, चालू राहू दे ग. म्हाळसाबाईची पूजा करून घेऊ दे ना.
चालू आहे ग बाई.
तिकडे सरक बेटा.
हा एवढ्या वरती लावू राहिली का?
नाही ग, खाली. आज पाय पडू दे ग मायला व.
नाही हो, अशाच पडना वा, अशाच पडना.
चांगला आशीर्वाद दे.
चांगलाच आशीर्वाद आहे म्हणा.
सरक बेटी, पाणी देते मी हा तुम्हाला. अरे सुरेखा इकडे.
बंद करू.
काय पटापट लगेच यायचंय तिकडे अजून मम्मीला घेऊन लगेच ये, हा.
सुरेखा इकडे ना.
हा काय ग?
तळी भरून मी बाजारात गेलेली होती, पनीर आणायचं होतं आणि बऱ्याच दिवसापासून आता पनीर पण खाल्लेलं नव्हतं. तर यांना म्हटलं चला टाईम येतं आपण पनीर पण घेऊन येऊ. स्वयंपाक वगैरे झालेला होता, एवढ्या लवकर काही जेवायला बसत नव्हते ते. पनीर घेऊन आली आणि आत्ता बसतो आम्ही जेवायला. स्वयंपाक तर होऊन गेलेला आहे माझा आला. तर पोरांना पण गोळ्या औषधी देते, पोरांना झोपवते आणि मी पण झोपते, कारण की आज दिवसभर मी झोपलेली नाही आहे आणि लगेच झोप लागेल मला. दुपारी जर झोपलेली नाही राहिली. आमचे साहेब करताय असे, वा क्या बात है, क्या बात है मेरी बीबी की. ते हसवत आहे मला, वा असे करताय ते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी, कारण की जेवण करून आवरून आणि सकाळी मिरच्या काही भेटल्या नव्हत्या मला बाजारात. जेवण करतो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.